बिगर आदिवासी हक्क बचाव समिती आयोजित पत्रकार परिषद रेस्ट हाऊस शहापूर येथे पार पडली. या बैठकीला बिगर आदिवासी समिती अध्यक्ष काशीनाथ तिवरे यांसह तालुक्यातले अनेक बिगर आदिवासी मान्यवर व पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. या पत्रकार परिषदेचा आढावा घेतला आहे पत्रकार अंकुश भोईर यांनी.
भेट घेतली होती, तो फोटो लावला होता. या बातमीमध्ये बिगर आदिवासी समाजावर अन्याय होणार आहे अशा पद्धतीचं रुपेशदादा म्हात्रे यांचं निवेदन होतं मुख्यमंत्री आणि सचिवाला. याच्यामध्ये गैर काय, चुकीचं काय होतं? या बातमीच्या खाली जानू हिरवे लिहितात, यांना खरंच आदिवासी वाड्यामध्ये निवडणुकीच्या वेळेला फिरून देऊ नका, नेहमी आदिवासी विरोधी भूमिका. आता आदिवासी विरोधी भूमिका याच्यामध्ये काय? आम्ही आमच्या हक्काची गोष्ट करणं ही आदिवासी विरोधी भूमिका असू शकते. इकडे एकोणीस टक्के दिलंय. मग हे जे आरक्षण आम्हाला घटनेने दिलंय, राज्यपालांना विशेष अधिकार आहे, त्या अधिकारांचा वापर करून त्याने आदिवासी समाजाला वेगळं द्यावं. पण ज्या समाजाला आमच्या इतर समाज, जे ब्राह्मण समाज असेल, मराठा असेल किंवा इतर कोणताही समाज, त्यांना सुद्धा ओपनच्या जागा शिल्लक होत्या, त्याच्यामध्ये नोकरी मिळाल्या. आज या परिस्थितीमध्ये एखाद्या समाजाला शंभर टक्के दिल्या तर उरलेल्या समाजाचा हा घटनेचा, संविधानाचा आणि लोकशाहीचा सर्वस्वी अपमानच आहे ना, आणि हे बेकायदेशीर आहे ना. मग अशी बेकायदेशीर बाब एखाद्याला दिलं गेलं, तो म्हणतो आम्हाला त्यांनी दिलंय, राज्यपाल येडा आहे का, आम्हाला त्याही दिले. अरे त्याही दिले, पण ते आमच्या वाट्याचं दिले ना. पुढे तो म्हणतो यांना कधी आदिवासी कार्यक्रम झाला तर बोलवताना विचार करा. त्याच्या पुढे म्हणतो दिलीप वरकुटेंची एक पोस्ट होती आणि ती पोस्टमध्ये ते लिहितात, हे दोन्ही घटक जानू हिरवे दोन्ही घटकात तेढ निर्माण करतो. तर त्याच्या पुढे तेच म्हणतात, या तेढ निर्माण करण्याचा प्रश्न येतोच कुठे? तुम्ही जसे तुमच्या समाजासाठी भांडता, मग मी पण आदिवासी समाजाचे नेतृत्व करतो, मला पण आदिवासी समाजाचे लोक विचारणा करतात, मग आम्हाला पण त्यांना उत्तर द्यावे लागते. कारण ही पोस्ट मला अनेक आदिवासी कार्यकर्त्यांनी टाकली म्हणून मला आदिवासी ग्रुपवर टाकावी लागली. पुढे ते म्हणतात आपल्या ग्रुपमधील ती जी पोस्ट आली जानू हिरवेची आपल्या ग्रुपमध्ये, तिच्याबद्दल त्यांनी अत्यंत बिभत्स शब्दामध्ये, पण एकही आदिवासी नेता त्याला म्हणाला नाही का तू चुकीचं बोलतोय. आपल्या ग्रुपमधील कोणता तरी ठाकूर बिगर आदिवासींनी काढलाय, कारण मी आपल्या आदिवासी ग्रुपवर हा मेसेज टाकला होता, तो स्क्रीनशॉट मारून शहापूर वार्ता आणि शहापूर लाईव्ह या ग्रुपवर टाकला आणि बिगर आदिवासींना कारण झालं.
नाही.
पण ज्यांनी कोणी हे राजकारण केलं तो खरंच आदिवासीच्या पोटचा नसेल. हे आदिवासी मातेच्या बद्दल, आदिवासी कोणत्या कोणाच्या तरी आईबद्दल चारित्र्य हननाचा विषय नाही का? तुला एका आदिवासी महिलेला असं बोलण्याचा अधिकार दिला कोणी?
हं?
तू तिच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवतोस आणि एकही आदिवासी माणूस त्याच्यातला बोलला नाही, हे तुला शोभत नाही म्हणून.
हां, मी इकडे आहे शहापूरला, बिगर आदिवासी बिगर आदिवासीच्या मीटिंगमध्ये.
नेते आहेत त्या ग्रुपमध्ये सगळे, दोन्ही आमदार आहेत त्याच्यामध्ये.
हो हो.
दोन्ही आमदार आहेत. पुढे अजूनही म्हणतो तो, या बिगर आदिवासींच्या आदिवासींना डोक्यावर घेऊन नाचाल नाचणार तर असंच होणार, म्हणून ठोसाच ठोसा ही वृत्ती बाळगा. हे भांडणं लावायचा प्रकार आहे, दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रकार आहे. तरच हे वठणीवर येतील. म्हणजे आपल्याला म्हणजे वठणीवर आणण्याचा कार्यक्रम सुरू झाला. आता सर्वच आदिवासी मेंबर आहेत कांबळे साहेब, पण काही इतर समाजाच्या मतासाठी जात विकतात, हे एक उत्तर आहे. आणि दुसऱ्या दिवशी आपला कुणबी समाजाचा एक कार्यक्रम होता, त्याच्यामध्ये मी थोडासा मी माहिती दिली, काय विषय नाही बोललो, पण मी मी म्हणालो होतो त्याच्यामध्ये का अशा पद्धतीने सामाजिक तेढ निर्माण करतो कोणीतरी. आणि काल काशीनाथ तिवरेंनी तर अजून त्यांच्या समाजाच्या मीटिंगमध्ये छाती फुगून सांगितलं की जानू हिरवेची क्लिप व्हॉट्सअपवर फिरते की कुणबी समाजाच्या एकाही आदिवासी समाजात फिरून देऊ नका. म्हणजे हा माणूस किती दोन्ही समाजात तेढ निर्माण करतो. तर करतो कोण आणि नाव कोणाचं घेतो? आणि मी असं म्हणालोच नाही का समाजात आम्हाला तो फिरू देणार नाही, अशा पद्धतीचं त्याचं वक्तव्य आहे. ज्या राज्यपाल महोदयांनी पेसा लागू केला त्याने अभ्यास करून केला असेल ना, आता त्यांच्यामध्ये त्यांना इंटरफेअर करायची गरज नाही. म्हणजे आपण बोलायचा, सगळ्या नोकऱ्या घेतल्या, सरपंच घेतला, आमदार घेतले, खासदार घेतले, आम्ही बोलायचं, मग आम्ही गप्प बसायचे? इतके वेळ दुधपोळे आहेत का आपण? तुम्ही सगळेजण या सगळ्यामध्ये आतापर्यंत थोडी फार मोठी लढाई लढलात. हो, आता पेटून उठण्याची वेळ आली आहे. जो नडेल त्याला तिथे तोडण्याची तयारी ठेवा. हे काय आहे? हा गुन्हा दाखल करावा इतका मोठा स्फोटक विषय आहे, तोडण्याची भाषा.
गुन्हा
आणि काय असतं माहिती आहे का, छोटा जो माणूस आहे त्याला ह्या गोष्टी त्या माणसाला वाटत होत्या, तो त्याला काय कळतंय, त्याला काय कळतंय?
त्याच्या मागे कोणाला तरी बोलविता धनी वेगळा आहे.
तो जो कोणी बोलतोय ह्या समाजातल्या जर नेत्या अशा पद्धतीची भाषा करायला लागले तर छोटा विचार अविचारी कार्यकर्ता आहे तो एखादा त्याला वाटतंय खरंच हे आमचे शत्रू आहेत.
बोलायला लावणार वेगळा आहे, बोलायला लावणार वेगळा आहे. त्याला कुठं बोलता येत आहे?
उद्या अशा पद्धतीची जर परिस्थिती निर्माण झाली तर एक जण म्हणतो हिरवे साहेब तुम्ही सांभाळून राहा, तो बोलतो मी का घाबरू, तुम्ही माझ्या पाठीशी असल्यावर, आम्ही सर्व तुमच्या पाठीशी आहोत. जर ही विधानसभा खुली झाली तर दुसरा एक पोस्ट टाकतो, जर ही विधानसभा खुली झाली तर आदिवासींना कुत्र विचारणार नाही. शहापूरकरांना लक्षात ठेवा, आपला माणूस कधीच आमदार होणार नाही, म्हणून हे आरक्षण आहे ते टिकवून ठेवा. कारण बिगर आदिवासी बहुतेक लोक मला मानतात. कोणतरी बोलतो तुम्हाला मारतील, तर बोलतो नाही, बिगर आदिवासी बहुतेक लोक मला मानतात, फक्त तीन चारच जण असे ते मला मानत नाही.
म्हणजे आपण तुम्ही चांगलं बोलू नका, याच्यातला त्याच्यातला हा तरी पण सावध राहा, कारण कांबळी साहेबांसारखी पुनरावृत्ती व्हायला नको. समाजासाठी कधी पण सांगा साहेब, काय पण करायला तयार आहे, दुसरा एक माणूस म्हणतो. ह्या सगळ्याच परिस्थिती याच्यामधून हे असं सिद्ध होतंय का उद्या दोन समाजामध्ये तेढ निर्माण करायचा कोणीतरी घाणेरडा प्रकार सुरू केलाय आणि याच्यामुळे दोन समाजामध्ये भांडणं लावायचा आणि त्याचा फार विपरीत परिणाम, जे गुन्ह्यागोविंदाने आपण एकत्र राहिलो. आदिवासी आमचा बांधव आहे, आदिवासी कार्यकर्ते आज आम्ही आमदार केलेत ना, यापैकी सगळी मंडळी किंवा तुम्ही सगळे लोक आमदार, खासदार, जिल्हा परिषद, पंचायत समिती, सरपंच कोण करतो? यांच्या जातीच्या दाखल्यापासून यांच्या सर्व करण्याचं काम आपण सगळ्यांनी केल्यानंतर जर अशा पद्धतीने जर उत्तर येत असतील तर हे हे गंभीर आहे. आणि या नोकऱ्यांच्या मध्ये जर ही परिस्थिती आहे,
त्या आदिवासी ग्रुपवर साहेब आमदार खासदार पण आमदार पण आहेत का?
आता ते एका एक आमदार खासदार सगळे आहेत त्या ग्रुपवर, त्यांनी याला सगळ्यांना समज द्यायची गरज होती.
दोन्ही सगळे एकत्र आहेत, सगळे एकत्र आहेत.
कोणीही त्याच्यावर एकही जबाबदार व्यक्तीने त्याच्यावर कमेंट केली नाही.
भालेराव भालेराव.
आणि जर पाय तोडाची हात तोडाची भाषा करायला लागले, गाव पाड्यावर फिरू देऊ नका अशी जर कोणी भाषा करायला लागला तर मग यांना पण फिरून द्यायचे की का किंवा द्यायचे नाहीये. आपण निवडणुकांच्यावर बहिष्कार करा म्हणजे का घालू नये?
मला वाटतं साहेब
अशा पद्धतीची परिस्थिती निर्माण झाली या तालुक्यामध्ये. आणि म्हणून पत्रकार महोदयांना सगळ्या यांना की जर अशा पद्धतीच्या भरत्या आज सुरू झाल्या, शंभर टक्के भरत्या, आज मी तुम्हाला चार भरत्यांची नावं सांगितली, पाच सहा भरत्या, उद्या आणखी भरत्या, आज आपण थांबलो. जी गोष्ट संविधानात बसत असेल तर तुम्ही सांगा आम्हाला, माझं त्यांना सगळ्यांना आव्हान आहे का तुम्ही सांगा आम्हाला का आमच्या बरोबर समोरासमोर चर्चेला आहे आणि तुम्ही कसे बरोबर आहेत ते तुम्ही पटवून द्या. म्हणून या संविधान अशा पद्धतीने असंवैधानिक गोष्ट करायची, सत्तेचा गैरवापर आज आपल्या विरोधात आपल्या बाजूला विधानसभेमध्ये चर्चा पण घडत नाही. ते म्हणतात पन्नास टक्केच्या आत, पन्नास टक्केच्या आत जिथं आहेत आदिवासी तिथंच बदला. त्याच्यामध्ये फक्त दोनच तालुके येतात, एक शहापूर आणि श्रीलंका. शहापूर निघाला म्हणजे सगळा कटकटच निघून जातो.
बहिष्कार टाकण्यापेक्षा मी तर बोलतोय की
विचारत आहे, समाजाचा विचार घ्यायच्या मानसिकतेत आहे, बहिष्कार हा पर्याय होऊ शकतो का?
आता आम्ही आता आम्ही गाव प्रत्येक जवळजवळ ह्या पंधरा दिवसापासून ज्या ज्या गावामध्ये आम्हाला संपर्क करता आला, पूर्वी समाजाची झाले, महोत्सव झाला, तिथं हजार पंधराशे माणसं होती. आता दुसरीला सर्व समाज आता बहुतेकांना असं वाटतं का आपण मोठं आंदोलन करूया. आता आमच्यातले काही लोक म्हणतात आपण एक दुसरा उपोषण करू, तर बाबा उपोषण केल्यानंतर आमरण करायचं आणि नेत्यांनी करायचं, कदाचित अशाही पद्धतीनं जो आमच्या बरोबर
हक्क बचाव समिती मागचे मंत्री आणि ज्यांनी हा प्रकार केला त्या मधुकरराव पिचडांचा बहिष्कार किंवा त्यांच्यावर जाहीर निषेध करते का?
आम्ही पहिल्या दिवसापासून अगदी त्याचा त्यांचाच नाही विष्णू सौरांचा पण पुतळा जाळला आम्ही,
जाहीर निषेध दोघांचेही केले.
दोघांचाही जाहीर निषेध करतोय आम्ही. जो ज्यांनी केला, ज्याच्या खरं म्हणजे एखादा मंत्री हा त्या खुर्चीवर बसल्यानंतर तो पालकाच्या भूमिकेत असला पाहिजे आणि तशी भूमिका नव्हे तर हा एका जातीयवादी भूमिकेमधून त्यांनी जे काम केलंय तर त्याचा प्रचंड निषेध आहे आणि त्यांनी केलंय तर त्याचा आज ज्यांनी मौन बाळगलंय आणि जे त्याला खतपाणी घालून वेगवेगळे जी आर काढतायत, आज पाच वर्षामध्ये सौरा हल्ले नाहीयेत, नाही त्यांच्या चेहऱ्यावर ढिम्म नाहीये, तर त्या सौरांचा पण तितकाच निषेध करतो आपण. हे एकातर्फे का मग काय केलंच पाहिजे.
जाती जाती समाजामध्ये दोन
दोन समाजामध्ये नाही, आम्ही हिरवेंचा वक्तव्य निषेधार्थ आहे, पण कायदेशीर कारवाई करणं आता याच्यावर का आम्ही याच्यावर थांबवलं नाही तर आम्ही बिगर आदिवासी आमचा भाऊबंद आहे. जानू हिरवे सारख्या पोरकट बुद्धीच्या माणसांनी ते पोरखेळ समजून आम्ही त्याला या क्षणाला मार हा
सध्याच्या सध्याच्या घडीला म्हणजे चर्चा आहे की जाणीव कुठेतरी एखादं तेढ निर्माण करणारं एक वक्तव्य त्यांच्या आदिवासी समाजाच्या ग्रुपवर करतो आणि त्याच्यावर बिगर आदिवासीतले काही जे घटक आहेत ते त्याच्यावर चर्चा करतात.
लक्ष बजाव
याचा अर्थ काही लोकांचं असं म्हणणं आहे की तुम्ही जानू हिरवेला मोठं करताय आणि एकीकडे जर त्याला जर आपण जर मोठे करत असू तर त्यांनी केलेल्या त्या याचा त्याचा गुन्ह्यात रूपांतर कुठे होत नाही.
त्याला रोखलं पाहिजे साहेब.
समिती सुद्धा कुठेही त्याच्यावर कायदेशीर मार्गाने पुढाकार घेत नाही आणि इतर जो आपला बिगर समाज येतो त्याला कुठे चर्चेत ठेवतोय. कदाचित चर्चेत ठेवण्याचं हे माध्यम असू शकतंय का आदिवासी समाजाचं?
नाही नाही चर्चा ठेवण्याचा नाही, पण जानू हिरवे आज बोलला, त्याच्याबरोबर अनेकांनी कमेंट केल्या त्या ग्रुपला, म्हणजे उद्या कोणीही बोलेल, ज्या कोणी उलट आपल्या लोकांनी त्याच्यावर विरोधात प्रतिक्रिया दिल्या त्या स्वागतार्ह आहेत. कारण यांची आज जानू हिरवे जागेवर पण आला ना, तर मी असं काय माझं काही मी या उद्देशानं बोललो नव्हतो, बोललाय त्याच उद्देशानं बोलतो तसंच त्याला करायचे तेच. जानू हिरवे हा फार महत्वाचा जरी घटक नसला त्याचा तरी तो एका म ठाकूर आदिवासी समाजाचा संघटनेचा तालुका अध्यक्ष आहे आणि त्याच्या अध्यक्ष आमदार आहेत. खरं म्हणजे आमदारांनी राज्याचे अध्यक्ष आहेत आमदार, आमदारांनी त्यांच्या अध्यक्षाला आवरायला पाहिजेच होता, कारण ही भूमिका म ठाकूर जानू हिरवेला दखल घेण्यासारखा माणूस होता का?
आमदारांनी रोखलं
जानू हिरवे हे दखलपात्र नाहीये, पण तो समाजाचा संघ, तो काय म्हणतो, मी माझ्या समाजाचा नेता आहे, मग मी बाजू मांडायची नाही का? समाजाचा नेता बोलतोय हे ज्या अनुषंगाने जेव्हा तो बोलतोय त्यावेळेला त्यांच्या समाजाचा वरिष्ठ नेता आमदार पांडुरंग बरोबर आहे. म्हणजे आमदार पांडुरंग बरोबरांचं ते स्टेटमेंट आहे का, हा संशोधनाचा विषय होतो. आणि म्हणून मला त्याच्यामध्ये आमदारांना उलट विनंती आहे का जर तुम्ही त्या दिवशी तर जर तुमचं ही भूमिका नाही तर तुम्ही जानूला रोखायला पाहिजे.